जिल्ह्याच्या राजकारणाचा केंद्र बनलेल्या एका कार्यालयात एक उमेदवार नेत्याला विनंती करत होता, साहेब मला बाहेरच्या नेत्यांची सभा एक वेळ नको, पण तुमच्या दोन तीन तरी सभा मतदारसंघात झाल्याच पाहिजेत. तो नेता त्या उमेदवाराला समजवण्याच्या स्वरात सांगत होता की अरे मला वेळ नाहीये, मला इतर मतदारसंघात देखील जावं लागणार आहे, त्यावर काहीही करा पण दहा पंधरा मिनिटांची तरी सभा कराच. एवढा आग्रह होत असलेला तो नेता म्हणजे सतेज उर्फ बंटी पाटील. कोल्हापूर जिल्ह्यात यावेळच्या विधानसभा निवडणुकीत एक वेगळेच वारे वाहत आहे आणि त्या वाऱ्याचं नाव आहे बंटी पाटील. आदित्य कॉर्नर परिसरातील अजिंक्यतारा कार्यालय गेल्या पंधरा दिवसापासून पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात व्यस्त कार्यालय बनलंय. इथून जिल्ह्यातील दहा मतदारसंघांसोबत शेजारच्या सांगली, सातारा जिल्ह्यातील काही जागांवर देखील लक्ष दिलं जात आहे. याचं कारण म्हणजे सतेज पाटील यांचं राजकारणातील वाढतं महत्त्व. कोल्हापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रातील काँग्रेसचे सर्वात आक्रमक, सर्वात क्रियाशील नेते म्हणून सतेज पाटील यांचा बोलबाला वाढतोय. नुसता बोलबाला वाढत नाहीये तर त्याला सर्व समाजातील युवकांचा पाठिंबा मिळतोय. या वाढत्या पाठिंब्यामुळेच कराडपासून चंदगडपर्यंत, शिरोळपासून गगनबावड्यापर्यंत सर्वत्र बंटी पाटील यांच्या सभांची मागणी वाढतीये. त्यांची लोकप्रियता किती आहे याची प्रचिती कराडमधील सभेत दिसून आली. त्या सभेत एक चिमुकला मुलगा सभेच्या मध्येच येत कोल्हापूरचा ढाण्या वाघ बंटी पाटील अशी ललकारी देऊन गेला. सतेज पाटील यांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीत पहिल्यांदाच असं समर्थन मिळतंय. याचं कारण म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांश युवकांनी त्यांना आपला नेता मानलाय. जिल्ह्याच्या प्रगतीसाठी कोण काम करेल तर ते बंटीच करतील असा विश्वास लोकांमध्ये वाढू लागलाय. सतेज पाटील यांच्या या वाढत्या लोकप्रियतेमुळे त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांपासून लोकसभेपर्यंतच्या निवडणुका जिंकण्याचा सपाटा लावलाय. लोकसभेला मोदींकडे बघून मतदान झालं, मात्र या निवडणुकीत तशी कोणतीच भावना दिसत नाही. यावेळी फक्त आपला नेता सतेज पाटील असंच गणित दिसतंय. या वाढत्या प्रभावाची प्रचिती परवा आदमापुरात झालेल्या शिवसेनेच्या सभेत उद्धव ठाकरे यांना देखील आली, म्हणून त्यांनी तेथे स्टेजवरच जिल्ह्याची जबाबदारी बंटी पाटील यांच्याकडे देत असल्याचं जाहीर केलं. त्यावेळी उपस्थित युवकांनी केलेला जल्लोष जिल्ह्यात कोणाचा अंडरकरंट चालू आहे हे दाखवून गेला. कोल्हापूर जिल्ह्याला राज्य पातळीवर आपला दरारा निर्माण करेल असं नेतृत्व गेले काही वर्ष मिळालेलं नाहीये. सांगलीला वसंतदादा पाटील, सातारा जिल्ह्याला यशवंतराव चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, पुण्याला शरद पवार, अजितदादा पवार, लातूरला विलासराव देशमुख, सिंधुदुर्गला नारायण राणे, नगरला बाळासाहेब थोरात असे मोठे नेते मिळाले व त्या जिल्ह्यामध्ये विविध मोठी कामं झाली आहेत. मात्र कोल्हापूर जिल्ह्याला असं नेतृत्व नाही. नेत्यांची ही उणीव कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिकाच्या मनाला टोचतीये. आपल्या जिल्ह्यातील एखादा नेता राज्य पातळीवर, देशपातळीवर गणला जावा अशी भावना तीव्रपणे वाढत असून त्याच भावनेतून बंटी पाटील यांना प्रतिसाद मिळतोय.
उच्च शिक्षित, देशपातळीवरील घडामोडींचा चांगला अभ्यास, हिंदी, मराठी, इंग्रजीमधून चांगला संवाद साधण्याचं कौशल्य आणि एखादं काम हातात घेतलं की ते झपाटून पूर्ण करण्याची इच्छाशक्ती या गुणांमुळे सतेज पाटील यांच्या नेतृत्वाची भुरळ राज्यातील काँग्रेस विचारधारेच्या युवकांना पडली आहे. हा नेता आपल्या पक्षाला सोन्याचे दिवस दाखवू शकतो असं वाटत असल्यामुळेच राज्यभरातून त्यांना समर्थन मिळत आहे. बंटी पाटील राज्य पातळीवर मोठे नेते झाले तर आपल्या भागाचा, आपल्या जिल्ह्याचा विकास होईल. I T park, मोठे उद्योग येतील, युवकांच्या हाताला काम मिळेल, आपल्या कोल्हापूरचा दबदबा राज्यभरात वाढेल अशी भावना यावेळी लोकांमध्ये प्रकर्षाने दिसून येते. त्यामुळेच यावेळची लढाई ही पक्षीय पातळीवर न जाता ती बंटी पाटील यांना राज्याचा नेता बनवण्याची निवडणूक म्हणून जनतेने हातात घेतल्याचं चित्र आहे. बंटी पाटील यांच्या या वाढत्या प्रभावालाच कमी करण्यासाठी कोल्हापूर उत्तरमधील उमेदवारीचा मुंबईमधून एका प्रमुख नेत्याच्या माध्यमातून घोळ केला. बंटी पाटील यांना जिल्ह्यातच नामोहरम करण्याचे डाव मुंबईत आखले जात होते अशी आता सर्वसामान्य जनतेची भावना बनली आहे. याच भावनेतून कोल्हापूर जिल्ह्यातील जनता आपल्या बंटी पाटलांमागे खंबीरपणे उभे राहत असल्याचे चित्र आहे. यावेळी काँग्रेस, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना असे पक्षाकडे न बघता सतेज यंत्रणा म्हणून निवडणुकीला रंग येत आहे. त्यामुळेच गावागावात सतेज यंत्रणेचे बोर्ड झळकू लागलेत. सोशल मीडियावर सतेज पाटील गाजू लागलेत. हॅशटॅग satej patil ट्रेंड होऊ लागलाय. कोल्हापूरची यावेळची लढाई ही आपला माणूस विरुद्ध विरोधक अशा स्वरूपावर गेली आहे. कोल्हापूरच्या नेत्याने राज्यात नेतृत्व करायचं असेल तर यावेळी सर्व भेदभाव विसरून त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशी भावना तीव्रपणे दिसते. येत्या मतदानापर्यंत ही भावना किती तीव्र होते आणि त्याला जनता किती मतरूपी प्रतिसाद देते यावरच निवडणुकीचा निकाल लागणार आहे. ज्या ज्या पत्रकारांना या अंडरकरंटचा अंदाज आलेला आहे ते आता बिनधास्तपणे दहा शून्य अशा बातम्या चालवू लागलेत. ही निवडणूक कोल्हापूरच्या इतिहासात न भूतो न भविष्यती अशी होणार असल्याचं सध्या तरी दिसतंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.